सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत कोथिंबीर आणि मेथीची जुडीला अवघा एक रुपया भाव पुकारल्यानं शेतकऱ्यानं तीन हजार जुड्या तशाच रस्त्यावर फेकून दिल्या. तळेगाव चांदवड येथील शेतकरी कैलास जिरे यांनी नाशिक बाजार समितीत तीन हजार जोडी कोथिंबीर आणि दोन हजार जोडी मेथी विक्रीसाठी आणलेली होती. मात्र बाजार समितीत लिलावात भाजीला अवघा एक रुपया प्रतिजुडी भाव मिळाल्यानं उद्विग्न शेतकऱ्यांना या जुड्या रस्त्याच्या कडेला फेकून दिल्या. मी जीवाचं रान करून भाजी पिकवतो, पण मार्केटमध्ये भाव मिळत नाही. इतक्या कमी भावानं विकायचं तर काहीही हातात राहत नाही. आज आम्हाला गाडी भाडं देखील खिशातून भरावं लागलं, अशी उद्विग्न प्रतिक्रिया शेतकरी कैलास जिरे यांनी व्यक्त केली आहे.
अहो, आम्ही एवढं क- एवढी भाजी नेली, आमच्याकडे एक रुपया भाजी पुकारली. एवढं शेतीत एवढं मा- हे पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आली आम्हाला, फार फाशी लागायची वेळ आली. औषधं पाणी आणि काय करायचं? गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई, नाव कैलास नामदेव जिरे.
गाव आणि नाव?
नाशिक मार्केटला गेलो होतो. कोथंबीर जवळजवळ आता हे तीन हजार कोथंबीर होती,
अरे बाप, हां,
दोन हजार भाजी होती.
बर.
रुपया मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले इकडे मुख्य चित्राबान खाल्लं, काय होणार आहे? काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?
अवघा एक रुपया जुडीला भाव मिळाल्यानं नाशिक छत्रपती संभाजीनगर मार्गावर जागोजागी भाजी फेकून देत यावेळी या शेतकऱ्यानं सरकारचा निषेध केलेला आहे. सततचा पाऊस हा भाजीपाला पिकासाठी प्रतिकूल असला तरीही अनेक शेतकऱ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन भाजीपाला पिकवला आहे. मात्र आज बाजारात त्याला अवघा एक ते तीन रुपये जुडी इतकाच दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांची अवस्था बिकट होत चाललेली असून याकडे सरकारनं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि शेतमालाला हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून केली जाते. अझहर कादरी, nashik news, Niphad.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.